पुणे महानगरपालिका शहरातील पाच प्रमुख रस्त्यांवर Pay And Park प्रणाली प्रायोगिकपणे सुरू करण्याच्या प्रयत्नात आहे. वाहतूक कोंडी कमी करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम सध्या राज्याच्या नगरविकास विभागाकडून मंजुरीसाठी प्रलंबित आहे. स्थानिक राजकीय प्रतिनिधींच्या अनुपस्थितीत हा प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. Pay And Park ही संकल्पना पुण्यासाठी नवीन आहे. हे सुरुवातीला दोन हजार सोळा मध्ये शहराच्या पार्किंग धोरणात आणलं गेलं होतं. स्थायी समितीने दोन हजार अठरा मध्ये त्याला औपचारिक मान्यता दिली होती. तथापि राजकीय मतभेदांमुळे त्याची अंमलबजावणी रखडली होती. याचाच आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे हिने, आपण पाहूयात.
पुणे आणि ट्रॅफिक हे एक अतूट नातं होत चाललेलं आहे. वाढतं रहदारी, वाढणारी वाहने आणि छोटे होणारे रस्ते, त्याचवरती तोडगा काढायचा म्हणून पुणे महानगरपालिकेने एक प्रपोजल केलेलं आहे Pay And Park सिस्टीमचं, जे पूर्ण पुणे शहरात अ, करण्यात येणार आहे. त्यानुसार पुण्याचे तीन गर्दीचे झोन अ, झोनची विभागणी करण्यात आली आहे. मध्यवर्ती व्यापारी जिल्हे, मोबिलिटी कॉरिडॉर आणि इतर क्षेत्रे. तर नक्की या प्रपोजलचं कारण काय? या, या प्रपोजलचं कारण म्हणजे पुणे शहरातली ट्रॅफिक कमी करण्यासाठी. तर हे Pay And Park कशा स्वरूपाचं असेल? हे Pay And Park two व्हीलर्ससाठी सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत एक ते तीन रुपये, जर ऑफ रोड पार्किंग करायचं असेल तर ते एक ते तीन रुपये प्रति तास असेल आणि जर ऑन रोड पार्किंग करायचं असेल तर दोन ते चार रुपये प्रति तास असेल आणि जर पूर्ण रात्र पार्किंग करायची असेल तर त्याचे दर हे ठराविक असतील. यासाठीच पुणे महानगरपालिकेने पाच रस्ते निवडलेले आहेत जे मुख्य अ, रस्ते आहेत या शहराचे. ते आहेत जे Jangli Maharaj road, Fergusson college road, Balewadi high street, Koregaon park road आणि विमाननगर रोड. आता हे बघणं महत्त्वाचं राहील की या अ, सगळ्या एक्सपेरिमेंटचा नक्की काय परिणाम राहील, नक्की पुणे शहरात ट्रॅफिक कमी होते की वाढते. कॅमेरामन निकेतन मानेसोबत रेवती हिंगवे, N D T V Marathi, Pune.